म्हसळा तहसीलदार समीर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय व पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने 18 एप्रिल 2024 रोजी न्यू इंग्लिश स्कूल म्हसळा येथे तालुक्यातील नवनियुक्त शिक्षकांची सभा घेण्यात आली. त्यावेळी मतदार जनजागृती अंतर्गत राबवण्यात आलेले व येणाऱ्या उपक्रमांबाबत मार्गदर्शन गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड यांनी दिले. यावेळी त्यांनी आपल्या तालुक्यातील सर्व मतदार केंद्रांवर अधिकाधिक मतदान होण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम आयोजित करावेत. मंडळ अधिकारी सलीम शह यांनी सर्व उपस्थितांकडून निर्भयपणे आणि निक्षपातीप्रमाणे मतदान करण्याची प्रतिज्ञा घेतली. यावेळी अव्वल कारकून विशाल भालेकर, तलाठी गोरखनाथ माने, अजिंक्य पाटील, प्रणाली बेडसे, केंद्रप्रमुख किशोर मोहिते, अरविंद मोरे, नरेश सावंत, बशीर उल्डे, प्रवीण कांबळे, विजय निमजे, गटसमन्वयक सलाम कौचाली, विषय साधन व्यक्ती संतोष भोनकर, नंदकुमार जाधव, किशोर पैलकर, दुर्रानी खान व तालुक्यातील 85 नवनियुक्त शिक्षण सेवक हे उपस्थित होते. शेवटी सर्कल सलीम शहा यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली.